नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर. आज आपण तुरीवर माहिती घेणार आहोत. आज ही तूर पोटऱ्यामध्ये आहे, म्हणजे पोटरा म्हणजे की या स्टेजमध्ये आता की ही कळी बाहेर फेकणार आहे, या स्टेजमध्ये तुरीची स्टेप आहे. आणि आपण या तुम्हाला फुटवे जर दिसत असेल, एकदम चांगल्या क्वालिटीचे फुटवे, ज्या भरपूर फुटवे आहेत आणि तूरला जेवढे फुटवे जास्त असतील तेवढ्या चांगल्या पद्धतीने माल लागतो. याच्या मागचं मेन कारण आहे की शेतकऱ्यांकडून दोन वेळेस शेंडा छाटणी झाली आहे आणि शेंडा छाटणी झाल्यामुळं फुटव्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि फुटवे चांगले असल्यामुळं की आपल्याला शेंगांचीही संख्या मोठ्या प्रमाणात वाढत. पण आपण आता या स्टेजला आपण कोणची फवारणी केली पाहिजे याच्यावर हा व्हिडिओ बनवत आहे. तुरीला चांगल्या शेंगा लागण्यासाठी, चांगले फुलं येण्यासाठी, भरपूर फुलं येण्यासाठी, फुलातून पापड्यात आणि पापड्यातून शेंगामध्ये जाण्यासाठी, दाणा भरण्यासाठी आपण याच्यावर एक स्प्रे घेणार आहोत. आता जर आपण सध्या या स्टेजला जर आपण स्प्रे घेतला तर आपल्याला ॲक्टिव्ह विमा 5, ज्याच्यामध्ये इमामेक्टिन आहे, इमामेक्टिन आपल्याला प्रतिपंप 20 लिटरच्या पंपासाठी 12 ग्राम, 10 ते 12 ग्रामपर्यंत आपल्याला इमामेक्टिन घ्यायचं आहे, ॲक्टिव्ह विमा 5. आणि आपल्याला त्याच्यासंग बुरशीनाशक घ्यायचं आहे, जे की M45 असेल किंवा साफ असेल, जे की 2 ते 2.5 ग्रामपर्यंत आपल्याला प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. पण आपल्याला चांगले फुलं कळी येण्यासाठी आणि चांगले फुलं, स्ट्रॉंग फुलं राहण्यासाठी, फुलांची गळ कमी होण्यासाठी आपल्याला तिथं आयरेस घ्यायचा आहे. आयरेस 1 लिटर, 1 लिटर पाण्यासाठी 1 ml आपल्याला आयरेसचा वापर करायचा आहे किंवा आपल्याला पायलट 2 ते 2.5 ml 1 litre पाण्यासाठी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून की फुलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि त्याच्यासंगत जर आपण कॅचबोर जर घेतलं तरी आपल्याला मोठ्या प्रमाणात फुलातून शेंगामध्ये जाण्याचं आपलं चांगलं रूपांतर होईल. तर तुम्ही या पद्धतीने स्प्रे घ्या, आपल्याला 100% चांगलं उत्पादन येईल आणि चांगल्या पद्धतीने शेंगांची लागण होईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.